अहिल्यादेवी होळकर यांनी समाजामध्ये सती जाण्याची प्रथा होती ती बंद करून स्त्रियांना नवीन जीवन जगण्याचा हक्क निर्माण करून दिला. त्यांनी अनेक कामे समाजाच्या हितासाठी केली आहेत. त्यामध्ये घाट बनवणे, मंदिराचा जीर्णोद्धार करणे, विहिरी बांधणे, समान तिला रंकनी राव लोकांसाठी देहशिजवी अशी अनेक उल्लेखनीय कामे केली आहेत. त्यांना धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर या नावानेही ओळखले जाते. नेरळमध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सोहळा साजरा करण्यात आला. ही जयंती आंबे माता हॉल, कुंभाराळी, नेरळ येथे पार पडली. अहिल्यादेवी यांची जयंती क्षत्रिय धनगर समाज संघ तालुका कर्जत यांच्या वतीने संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाळ अर्पण करून उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसेच उपस्थित धनगर समाजातील कलाकारांकडून धनगर गीत सादर करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून नेरळ ग्रुप ग्रामपंचायतमधील कामगार यांचा गौरव करण्यात आला. कामगार हे ग्रामपंचायतमधील स्वच्छता करून आपले शहर स्वच्छ ठेवण्याचे काम करत आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.